श्लोक, आज काय बनवायचं बेटा?
Pan cake.
Done. तर आज आपण बनवणार आहोत पॅन केक. चला तर पाहू त्याची रेसिपी. केळीचे पीस घेतलेले आहेत करून, छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत केळीचे. साखर टाकायची आपल्या टेस्टप्रमाणे, एक अंदाजे टाकलेलं आहे प्रमाण, 2 चमचे टाकले आहेत. ह्याला आता आपण ग्राइंड करून घेऊया. अजून याच्यामध्ये काय येईल, गव्हाचं पीठ. हे आमच्याकडे अशा छोट्याशा डब्यामध्ये भरून ठेवतात. 3, 4, 5, 6, अंदाजे किती पण घेऊ शकता तुम्ही. आता हे आमचा अंदाज 7 चमच्यांचा आहे. यात केळी 3 कापून टाकलेत आहेत. तुम्हाला पाहिजे तर त्याचं प्रमाण कमी जास्त प्रमाणात करू शकता. दूध घेऊया टाकून त्याच्यात जरासं, म्हणजे चांगलं मिक्स होईल ते. मिक्सरला लावून आता ते भांड्यामध्ये काढून घेतलं आहे बॅटर. बघू आता पुढची स्टेप काय असेल. पॅन घेतलाय, घी आवश्यकतेप्रमाणे घी. आपला पहिला पॅन केक रेडी होत आहे.
थोडंसं ऑइल घेतलं आपण. त्याला पलटी करून बघूया आपण. वाव, पहिला पॅनकेक बनवून रेडी केला आपण. वा, मस्तच कलर आलेला आहे. थोडंसं शेकून घ्यायचं. पहिला पॅनकेक रेडी. घी एका जागेवर राहत नाही, कोफ्ता पकडतोय. बॅटर घेतोय आता आपण. वाव,
खूपच छान आणि सुरेख झालेलं आहे, मस्त चवीला छान झालेलं आहे आणि तुम्ही सुद्धा हे ट्राय करू शकता.
वरच्या बाजूला थोडंसं घी, खालच्या बाजूला चिटकू नये, वरच्या बाजूला म्हणून पलटी मारल्यानंतर
तर एवढ्यावरती आपण हा व्हिडिओ संपवतोय.
थोडं सगळ्या बाजूने जरा जरासं मोकळं करून घ्यायचं.
धन्यवाद.